हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहेत ना? तर मी दीपाली तुमचे स्वागत करते Dipali star one या यूट्यूब चॅनलवर. तर मी आज जात आहे आता बाजारात आणि आणि आता तुम्ही घड्याळात बघू शकता किती वाजले. तर आता घड्याळात चार वाजून दहा मिनटं झालेले आहे आणि आम्ही आता माझी मैत्रीण आणि मी जात आहोत बाजारात. तर मग बाजारातून आल्यावर आपण भेटूया. चला मग ब्लॉगला कंटिन्यू बघत राहा. मी आता बाजारातून आलेली आहे आणि आता मी ब्लॉग कंटिन्यू करणार आहे. तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे सात आणि मी तर सहा वाजता चाललेली होती बाजारातून. चारला गेली आणि सहाला आली, कारण की दोन जणीचा बाजार होता तर वेळच लागतो वेळच लागतो. आणि आमच्या घराकडून तर बाजारात जायचा रस्ता खूपच लांब आहे आणि मग तिथं पायदळ जावं लागतं आणि परत या यायचं म्हटलं म्हणजे थोडा उशीरच होतं. तर आपण पुढे ब्लॉगला बघत राहा. चला मग आपण आता बाजार काढूया. तर तुम्ही आता बघू शकता मी सर्व बाजार असा काढून घेतलेला आहे. तर मी जाड मिरच्या आणलेल्या आहे, फ्लावर आणि पत्ताकोबी वगैरे पण आणली आहे, पण ते दुसऱ्या पिशवीमध्ये आहे आणि टमाटे आहे. तर असं मी हा सर्व बाजार आता काढून घेतला आहे आणि हे कांदे मी आता या परातमध्ये सर्व काढणार आहे. त्यामध्ये सर्व तोंडली आणि बटाटे एकत्र होते, तर कारण की ते बाजारात गेले तर सर्व ठिकाणी पिशव्या मिळत नाही, तर मग ते सर्व एकत्र होऊन जातं. तर आता मी ते निवडत आहे आणि खूप अशी संध्याकाळ होऊन गेली होती, आम्हाला जायला चार वाजले होते. लवकर जायचं म्हटलं तर ऊन पण खूप असतं, त्यामुळे मग आम्ही उशिरा गेले होते, म्हणून मग स खूप संध्याकाळ काळी यावं लागलं बाजारातून. बाजारातून थोडा उशीर झाला म्हणजे सर्व कामं आपली उशिरा होत असतात, तर त्यामुळे आज मला पण सर्व उशीर होणार आहे असं वाटतं आहे, कारण की बाजार निवडायलाच एक अर्धा अर्धा तास तरी लागून जातो प्रत्येक गोष्ट वेगवेगळी करून ठेवून ठेवायसाठी. उशिरा बाजारात गेल्याने बारीक मिरची मला मिळालीच नाही, कारण की खूप बाजारात शोधले पण मी बारीक मिरची भेटली नाही, त्यामुळे मग फक्त जाड मिरची घ्यावी लागली. आणि दोघं पण मिरच्या असल्या जाड्या बारीक तरच बरं पडतं नाही. तर मी आता दुसऱ्या दिवशी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता आम्ही कंडारी या गावाला जात आहोत. तेथे आमचं मंदिर आहे सतपंथी, त्या मंदिरामध्ये पूजा आहे. तर पूजा ही म्हणजे पहिल्यांदाच होत आहे. ते इथं अशी जी मुंज मुंजे असतात, नवजात बालिका स्त्री भ्रूण हत्या झालेली असते, त्यांच्या दोष निवारणार्थ ही पूजा ठेवलेली आहे त्यांनी. तर आम्ही त्या पूजेसाठी त्या मंदिरामध्ये जात आहोत आज. तर तुम्हाला मी जमलं तर थोडंफार शूट दाखवणार आहे.
तर आम्ही आता मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि हे इथं तुम्ही बघू शकता, इथं आता चैत्र नवरात्र चालू आहे, तर नऊ कन्यांचं पण पूजन होत आहे. तर येथे सर्व जण असे बसलेले आहे पूजेसाठी आणि आम्ही ताई आणि मी पण इथे बसलेली होती आणि गुणेशने थोडंफार शूट केलेलं आहे, तर ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर हे मोहनमुखी आहेत आमच्या मंदिराचे, सतपंथी मंदिराचे. तर हे या ताईंना सांगत आहेत की या मुलांना ही नऊ कन्यांची पूजा विधी कशी करायची, हे क त्यांना कशी करायला लावायची. तर तर येथे तुम्ही बघू शकता गुणेश, गुंजक, सार्थक आणि हे सर्व मुलं इथे बसलेले आहे पूजा करण्यासाठी. सर तर आता यांची पूजा वगैरे चालू आहे. गुणेश, गुंजक आणि हे सार्थकला तर खूप अशी मजा वाटत होती, म्हणजे केव्हा त्यांना असं वाटत होतं की आपण केव्हा यांची पूजा वगैरे करू असं, तर खूप त्यांना आनंद वाटत होता. तर आता त्यांनी पूजा केलेली आहे. तर खूप असं छान वाटत होतं मंदिरामध्ये आणि सर्वांच्या पूजा वगैरे झाल्या आणि आता जेवढं शूट माझ्याकडनं झालं तेवढं मी घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.